Ratnagiri जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील ग्रामीण भागात वटपौर्णिमेचा सण पारंपरिक आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आलाय. महिलांनी वडाच्या झाडाची पूजा करत वडाला प्रदक्षिणा घालून दीर्घायुष्य आणि वैवाहिक सौख्यासाठी प्रार्थना केली. सकाळपासूनच गावागावात महिलांचा उत्साह ओसांडून वाहत होता. पारंपरिक नऊवारी साडी, दागिने आणि टिकल्या लावून सजलेल्या महिलांनी मोठ्या प्रमाणावर एकत्र येऊन पूजा केली. वडाच्या झाडाला दोरा बांधून श्रद्धेनं प्रदक्षिणा घालण्याची परंपरा महिलांनी उत्साहाने पाळली. पूजेनंतर महिलांनी एकमेकींना वाण देण्याची प्रथा पार पाडली. वाणामध्ये फळे, वस्त्र, हळद कुंकू आणि साड्यांचा वस्त्र समाविष्ट होते. या माध्यमातून परस्पर स्नेहभाव वृद्धिंगत करण्याची परंपरा जपली गेली.
जागृती महिला मंडळ, गिम्हवणे सुतारवाडी इथून आम्ही सर्व महिला एकत्र जमून वडपौर्णिमेची पूजा करतो.
गिम्हवणे सुतारवाडी. आंबा, गरे, करवंद, आळू, करवंद, जांभळं, वडाची पानं, हळद, पिंजट अशा सगळ्या वस्तू असतात.
आणि धाग्यात ओवलेले मणी.
धाग्यात ओवलेले मणी.